विरोधकांनी सुरुवात केली कारण नसताना आमदार गोपीचंद पळकरांचं नाव घेतलं गेलं सुरुवात या विरोधकांच्याकडं झाल्यामुळं सर्व जत तालुका आणि गोपीचंद पळकरांच्यावर प्रेम करणारी जनता यांचा रोष प्रचंड प्रमाणात होता आणि मूळ मुद्दा बाजूला ठेवून वेगळाच मुद्दा उभा करून ज्या वडार समाजाच्या वडार जे इंजिनियर आहे होते त्यांचा मूळ मुद्दा बाजूलाच ठेवला गेला आणि हे राजकारण घुसवण्याचा प्रयत्न करत आहेत वेगळ्या पद्धतीनं प्रतिमा मलिन करण्याचं जे काम आहे या जत आणि त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या जनतेला हे कदापि सहन होणार नाही यांची प्रतिमा जी मलिन झालेली आहे त्याला आम्ही सर्व कार्यकर्ते दुग्धाभिषेक करून प्रतिमा ही उज्ज्वल करण्याचं काम आज आम्ही सर्व कार्यकर्ते इथं करत आहोत आणि कार्यकर्ते आणि सर्व जतवाशियांना याची जाणीव आहे हे गतिमान आणि क्रियाशील नेतृत्व जतचा विकास झपाट्यानं करत आहेत याला कुठंतरी गालबोट लावण्याचं काम विरोधक जे करत आहेत यांचा आम्ही मनापासून या प्रसंगी निषेध व्यक्त करतो मध्ये कोणत्या आलं आणि हे झाल्यानंतर आमदार साहेबांच्या माध्यमातून या पोलीस स्टेशनवर जत तालुक्यातील तमाम जनतेने एक चांगला विराट मोर्चा काढला निषेध व्यक्त केला आणि एका बाजूला आमदार साहेबांनी माझी चौकशी करा म्हणून सांगितलं असताना जर मी या गुन्ह्यामध्ये दोषी असेल तर माझी चौकशी करा आणि खरोखरच मी यामध्ये असेल तर माझ्या गुन्हा दाखल करा असं सांगितलं असताना सुद्धा या विविध लोकांनी जातीवादी लोकांनी गोपीचंद पळकर साहेबांना जाणून बजून टार्गेट करण्याचा प्रयत्न केला त्यांना त्यांना उद आले की बाबा त्यांच्या वडिलावर बोल बोललं गेलं त्यांच्या आईवर बोललं गेलं पण मला यांना सांगायचं आहे की आपण ज्या वेळेला मंगळसूत्रीच मंगळसूत्र चोरीचा आरोप केला त्यावेळेला गोपीचंद पळकरांच्या आईनं पण काहीतरी थोडंफार वाटलं असेल ना की माझ्या पोराचं नाव लग्नपत्रिकेतल्या प्रमुख पाहुणे म्हणून असताना त्या लग्नामध्ये माझ्या मुलावर मंगळसूत्र चोराचा आरोप केला गेला त्यावेळेला त्या, त्या मातोश्रीच्या भावना दुखावल्या नाहीत का त्यांचं काय मन नव्हतं का। काल वडार साहेबांचा मृत्यू झाला त्यांच्यावर सुद्धा एक वेगळ्या पद्धतीनं ते आमदार साहेबांचं नाव गोवण्यात आलं त्या मातोश्रीला वाटलं नसेल का की माझा मुलगा आता आमदार झालाय तरी सुद्धा ही लोक याचा प्रस्थापित लोक यांना पाठ यांची पाठ सोडायला तयार नाहीत आज सुद्धा माझ्या मुलाचं नाव गोवलं जाते म्हणून यांना वाटलं नसेल का आज त्यांच्याबरोबर वाटेल ते त्यांच्या बाबतीत बोलायचं वाटेल त्या गोष्टी करायच्या आणि यांच्यावर थोडंफार बोललं म्हणतं लगेच त्यांना जातीवाद दिसला वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांच्या नावाचा उल्लेख वेगळ्या पद्धतीने करायचा मग ही कुठली लोक ही कुठली लोकशाही आहे हा कुठला संसंस्कृत आहे त्यामुळं आज आम्ही या जातीवादी लोकांचे भ्रष्ट लोकांचे आमच्या नेत्याला आमच्या विकास पुत्राला काल गालबोट लागलं म्हणून आज आम्ही त्यांचा काल मला होत हळवणकर साहेबांनी पंढरपुरामधून पंढरीच्या विठोबाच्या पायरी पासून त्यांची सुरुवात केली आणि आज पूर्ण राज्यामध्ये आणि आज कर्मभूमी मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामध्ये आम्ही सुद्धा पंढरकर साहेबांना दुग्धादेश करून आम्ही त्यांचं ते त्यांना पवित्र करतोय दिवसापासून आपले आमदार माननीय गोपीचंद फडकर साहेब यांच्यावर सातत्यानं टीका होत आहे पण ह्या झालेलं राजकारण करणाऱ्या लोकांच्या एवढं लक्षात येत नाही की आम्ही स्वतःहून कुणाचं नाव काढत नाही आला अंगावर घेतलं शेंगावर ज्यावेळी विधानभवनामध्ये दंगा झाला त्या टायमाला तुमचे नेते जे अस्लील भाषेमध्ये बोलले त्यांनी घोषणा दिल्या मंगळसूत्र चोराचा विजय असो त्या टायमाला ही विधानभवनामध्ये राडा झाला त्यांनी पहिला खवळला म्हणून आम्ही राडा केला आता हे तसंच झालं अरे तुम्ही ज्या झाडाला फळं लागतात त्या झाडाला लोक दगड मारतात पण तुम्ही दगड मारताय त्या कुठल्या एका गरीबाच्या माच्यावर पडू नये याचं तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे जो अभियंता मेला त्याचं कारण वेगळं असू शकतं एका गरीबाच्या मेलेल्या माणसाच्या टाळूवरच लोणी खाणारे आराम करत तुम्ही एका मेलेल्या माणसाचं तुम्ही एका राजकारणामध्ये नाव आणता आणि कुठलं तरी नेऊन कुठेतरी ठेवता नेत्याचं नाव तुम्ही घेता एक मन आहे नागाच्या पिल्याला तुम्ही का खवळलं तर खरोखरच तुम्ही ज्या ज्या वेळी तुम्ही आमच्या नेत्यावर बोलता ज्या ज्या वेळी तुमच्या आमच्यापर्यंत येईल त्यापेक्षाही जास्त वाईट पद्धतीने तुमचा नेता तर बोललाच पण त्या तीव्र पद्धतीने आम्ही या जत शहरामध्ये जत तालुक्यामध्ये आम्ही निश्चित करणार आहोत तुम्हाला येत्या नगरपालिकेला पंचायत समितीला आणि जिल्हा परिषदच्या निवडणुकी टायमाला जत तालुक्यामध्ये आम्ही महिला फिरकू देणार नाही तुम्ही तुमची माणसं आवरा आपल्याला माणसाला कळू लागतात स्पष्ट व्यक्तिमत्व आहे स्पष्ट बोलणारा नेता आहे आणि हाच नेता आमच्या जत तालुक्याला पाहिजे होता म्हणून महिला आघाडीच्या वतीने मी या ठिकाणी अजून मला सांगते जर इथून पुढे तुम्ही आमच्या नेत्यावर जर काय आरोप केले किंवा त्यांच्या केसाला जर धक्का लावण्याचा प्रयत्न केला तर आम्ही सर्व जत नेता जनता मोठ्या मोर्चेनं आणि मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरू आणि आंदोलन करू आज या ठिकाणी मी या ठिकाणी गावी देते गोपीचंद पणकांचे आगे पडू यांनी जी आत्महत्या केली त्या आत्महत्येचं कारण धरून जे आमदार साहेबांना इथं बदनाम केलं जात आहे किंवा त्यांच्यावर त्यांची प्रतिमा मलिन करण्याचं काम या जयंत पाटील साहेब आणि जतचे माजी आमदार दादा सावंत यांनी आमदारांना आमदारांच्यावर आरोप करून त्यांची प्रतिमा मलिन करण्याचं काम केलं आहे पण आमचे आमदार साहेब पुलीस स्टेशनमध्ये हजर होऊन सांगितलेत की बाबा मी खरोखरच जर गुन्हेगार असेन तर माझी सखोल चौकशी व्हावी माझे ते कॉल रेकॉर्डिंग काढावेत कॉल डिटेल्स काढावेत आणि माझ्यावर मी दोषी असेल तर माझ्यावरही गुन्हा दाखल करावा असं त्यांनी बोललेला असतानासुद्धा त्यांनी नंतरहून काहीतरीच खोटे नाटे आरोप करायचे त्यांचं चालूच आहे अजूनसुद्धा त्यामुळे मी आता एकच सांगतोय की बाबा तुम्ही असे कितीही खोटे नाट्य आरोप करून त्यांची प्रतिमा मलीन करण्याचा प्रयत्न जरी केला तर त्यांच्याबरोबर जत तालुक्यातली जनता अखंड महाराष्ट्रातली जनता आमदार गोपीचंद पळकर साहेबांच्या बरोबर आहे आणि त्यांची प्रतिमा तुम्ही किती बाद करण्याचा मलिन करण्याचा प्रयत्न केला तर या महाराष्ट्रातली जनता या तालुक्यातली जनता त्यांची प्रतिमा मलिन होऊ देणार नाही म्हणूनच ही जत मधली जनता आज त्यांचा दुग्धाभिषेक करण्यासाठी इथे आलेली आहे